पाटील, काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते. काही मराठा संघटनाच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार, ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी, थेट प्रक्षेपण त्यात करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले.
तो निर्णय मला मान्य राहील.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, काय खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे हे. ते कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो. द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडं काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं. उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
तर ते असं की लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. 40-42 वर्ष झालो. यांनी त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्यांनी म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत भाई. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, हे काय म्हणते येतोत, म्हणजे काय आहे? त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे. ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार आहे काय करायचं.
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे 70-75 वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखते दादा, लय खतखते अति. हे समजून घ्या ना समाजाला, समाजात लय खतखते. मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखते. दिसतंय वेगळंच आणि रूप वेगळंच आहे. आतून प्रत्येकात खतखते, धनगर बांधवात खतखते, आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो OBCमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे, मुस्लिमात हे, सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखते. यांना नाही कळायचं, जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू. फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकाला सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं.
सहज कळतं लोकांना विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनित जनतेला, हे सहज कळतं माणसाला, सहज. हा, पहिल्यांदा होतं बाबा थोडंसं अशिक्षितपणा होता, अडाणी आमचे आजोबा पणजोबा होते. आता अहो 5-5 वर्षाच लेकरं हुशार झाले, लगेच कळतंय कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसा धोका आणते.